स्वामी महाराजांची नित्यसेवा कशी करावी? अशी नित्यसेवा केली तर कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही, अडचण निर्माण होत नाही, जे काही दोष असतील ते नक्की दूर होते. नित्यसेवा म्हणजे दररोज सेवा करणं. फक्त मासिक धर्म, विटाळ, सूतक असं असेल तर त्या दिवसामध्ये आपण सेवा करत नाही. रोज स्वामी चरित्र सारामृत ग्रंथातील 3 अध्याय वाचावे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करावा. ज्यांना 11 माळी जप करणं शक्य नाही त्यांनी श्री स्वामी समर्थ मंत्र याचं श्रवण केलं तरीही चालेल. नित्यसेवेला बंधन नाही. ग्रंथ तुम्ही प्रवासात, ऑफिसमध्येही वाचू शकता. नित्यसेवा करायची असेल तर तुम्हाला मांसाहार करता येत नाही. जवळपास स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तिथेही तुम्ही जाऊ शकता. काळ्या रंगाचे कपडे घालून सेवा कधीही करू नका. दुपारी 12 ते 12:30 या वेळेत महाराजांची सेवा करू नये. महाराजांच्या सेवेला बंधन नाही, म्हणजेच सेवा तुम्ही घरात, सासरी, माहेरी, परदेशात कुठेही करू शकता. कलियुगातली सर्वात मोठी सेवा म्हणजे नामस्मरण करणं.